आई असणं म्हणजे फक्त बाळ वाढवणं नाही, तर प्रेम, स्थैर्य आणि समत्वाचं शिक्षण देणं होय. जेव्हा आई प्रेमाने जगते, तिचं बाळपण प्रेमळ बनतं. जेव्हा आई शांत असते, तिच्या गर्भातली आत्माही शांत असते. म्हणूनच गीतेचे श्लोक हे फक्त धार्मिक वचनं नाहीयेत, ते आहेत गर्भातील बाळासाठी भावनिक आणि आध्यात्मिक पोषण. Welcome to Aaiverse Geeta Garbhsanskar Series. आजचा श्लोक आपल्याला शिकवतो की शुद्ध मनाने कर्म करा. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे लाभ. संस्कृत श्लोकांचे उच्चार हे लयबद्ध आणि ध्वनी स्पंदनात्मक असतात. जेव्हा आई श्लोक म्हणते, तिच्या आवाजातील कंपने गर्भापर्यंत पोहोचतात आणि बाळाच्या मेंदूतील न्यूरल कनेक्शन्स मजबूत करतात. श्लोक पठणामुळे बाळाला भावनिक स्थैर्य मिळतं, आईचा ताण कमी होतो आणि गर्भातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. तर पाहूया आजचा श्लोक, अध्याय दोन, श्लोक एकावन्न. कर्मजं बुद्धिः युक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदं गच्छन्ति अनायसम. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. जे ज्ञानी आणि योगयुक्त व्यक्ती असतात, ते कर्मफळाची आसक्ती सोडून शांतपणे आपली कर्म करतात. अशा व्यक्ती जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होतात आणि आत्मशांतीच्या अवस्थेत पोहोचतात. तर पाहूया गर्भवती आईसाठी संदेश. प्रिय आई, हा श्लोक सांगतो की कर्म करत राहा, पण मनातून तणाव, अपेक्षा आणि चिंता सोडून टाका. आईच्या मनात जर फळाची चिंता असेल तर ती बाळापर्यंत पोहोचते. पण जर आई प्रेमाने, आनंदाने आणि जागरूकतेने प्रत्येक काम करते, तर बाळाच्या मनात पण स्थैर्य आणि आत्मविश्वास रुजतो. हा श्लोक म्हणजे relax, trust and do your karma. गर्भवती आईसाठी हा सर्वोत्तम धडा आहे. तर पाहूया गर्भसंवाद. माझ्या गोड बाळा, आई तुला सांगते, तू जे काही करशील ते प्रेमाने आणि शांत मनाने कर. काहीही परिणामाची भीती बाळगू नकोस. प्रत्येक प्रयत्न करत राहा आणि बाकी सर्व विश्वासावर आणि ईश्वरावर सोपव. जेव्हा मी प्रत्येक दिवस आनंदाने जगते, तेव्हा तूही शिकतोस की जीवन म्हणजे प्रत्येक क्षण हा प्रेमाने अनुभवणे.
तू वाढशील असा शांत, स्थिर आणि आत्मविश्वासू, हीच मी देवाकडे प्रार्थना करते. तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला अशी बुद्धी दे की तो नेहमी प्रेम, समत्व आणि जागरूकतेने कर्म करो. त्याच्या प्रत्येक कृतीत आनंद, श्रद्धा आणि शांती असो. तो परिणामाची चिंता न करता प्रयत्नात आनंद शोधो आणि त्याचं मन नेहमी मुक्त, हलकं आणि प्रकाशमान राहो देवा. तर आज आपण पाहिलं की गीता आपल्याला शिकवते की जीवन म्हणजे प्रवाह. कर्म करत राहा, पण मन शुद्ध आणि शांत ठेवा. प्रत्येक आईने हे स्मरणात ठेवावं, तिचं शांत मन हे बाळाचं सुरक्षित विश्व आहे. Happy pregnancy. आई.